Ahmednagar येथील सिव्हिल हॉस्पिटल कायम कोणत्या ना कोणत्या कारणासाठी चर्चेत असते. शासनाची फसवणूक केल्याच्या गुन्ह्यात पारनेर नगरपंचायत मुख्याधिकाऱ्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून न्यायालयीन कोठडीत असलेला भाजप कार्यकर्ता आरोपी विजय सदाशिव औटी याचा नगरच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात अलिशान मुक्काम सुरू असल्याचा प्रकार बुधवारी रात्री उशिरा काँग्रेस नेते किरण काळे यांनी भांडाफोड करत उजेडात आणला. भाजपा आरोपीची शाही बडदास्त सुरू असल्याची माहिती समजताच महाविकास आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांसह यावेळी त्यांनी थेट सिव्हिल हॉस्पिटल गाठले. कार्यकर्त्यांसह काळे दाखल झाल्यानंतर त्यांनी कार्यकर्त्यांसह रुग्णालयाच्या CMO यांच्या दालनासमोरच ठिय्या मांडला. याची कुणकुण लागताच ड्युटीवर असलेल्या पोलिसांनी खासगी गाड्यांची व्यवस्था करत अवघ्या 10 मिनिटात आरोपी औटीला मागच्या दाराने गाडीत घालत रुग्णालयातून रात्री 8:13 पोबारा केला. ही ड्रग्ज माफिया ललित पाटील प्रकरणाची पुनरावृत्ती आहे. पाटीलला पुण्याच्या ससून शासकीय रुग्णालयातून पोलिसांनीच पळवून लावल्याचा आरोप असून अशाच पद्धतीने औटीला पळवून लावण्याचा ड्युटीवरील पोलीस कर्मचाऱ्यांचा डाव होता असा गंभीर आरोप काळे यांनी यावेळी केला आहे. मात्र आम्ही सतर्कता दाखवल्यामुळे पोलिसांचा इरादा कार्यसिद्धीस जाऊ शकला नाही असा दावा त्यांनी केलाय. यावेळी काळे यांच्यासह ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष मनोज गुंदेचा, माजी नगरसेवक तथा OBC Congress शहर जिल्हाध्यक्ष संजय झिंजे, शहर जिल्हा सरचिटणीस अभिनय गायकवाड, सामाजिक न्याय विभाग शहर जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुजित क्षेत्रे, युवक काँग्रेस उपाध्यक्ष विकास भिंगारदिवे, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश पोटे आदींसह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आत्ता सिव्हिल हॉस्पिटलमध्ये अत्यंत धक्कादायक प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. पुण्याच्या ससून रुग्णालयातनं ललित पाटील ड्रग्ज प्रकरणातला जो आरोपी होता स्वतः ललित पाटील, हा ज्या पद्धतीनं ससून रुग्णालयातनं त्या ठिकाणी तुरी देऊन पोलिसांच्या हातून निसटला आणि त्यांनी पलायन केलं होतं, आज तसाच काहीसा प्रकार अहमदनगरच्या जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये या ठिकाणी घडलेला आहे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असणारा की ज्यानं पारनेर नगर पंचायतच्या त्या ठिकाणी कार्यालयाची बनावट दस्तऐवज तयार करून, बनावट सातबारे तयार करून महसूल विभागाची सुद्धा त्या ठिकाणी फसवणूक केल्याचा गुन्हा ज्याच्यावर दाखल असा विजय सदाशिव आवटी हा कुणाचा कार्यकर्ता, मला नाव घ्यायची गरज नाही, सगळ्या जिल्हा माहिती आहे की हा कार्यकर्ता कुणाचा आहे. आज तो त्या ठिकाणी सकाळी या ठिकाणी डिस्चार्ज दिला गेला असं आम्हाला CMO जे आहेत आत्ताचे इथले इन्चार्ज त्यांनी आधी सांगितलं. त्याच्यानंतर सिव्हिल सर्जन यांच्याशी बोललो, त्यांनी सांगितलं की आम्ही तर डिस्चार्ज केला आहे पण तो अजून तिथनं काही गेलेला नाही.
आम्ही प्रत्यक्ष ज्याला तिथं विनंती केली की कुठल्याही रुग्णांची गैरसोय न होता आम्हाला त्या ठिकाणी पाहणी करायची आहे आणि प्रत्यक्ष त्या ठिकाणी आम्ही गेलो तर त्या ठिकाणी सदर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असणारा हा जो आरोपी आहे तो आरोपी त्या ठिकाणी त्याचा जो वॉर्ड आहे तो ऑर्थोचा वॉर्ड त्या ठिकाणी त्याला दाखल केला होता. आता त्याची कंप्लेंट होती ॲबडॉमिनल पेनची, म्हणजे पोटाच्या दुखण्याची. कागदावरती नोंद आहे ट्रॉमाच्या विभागात दाखल केल्याची. आरोपींसाठीचा 12 नंबरचा वॉर्ड हा आणखी वेगळाच आहे आणि प्रत्यक्षामध्ये आरोपी ठेवला कुठे होता तर त्या ठिकाणी 12 नंबरच्या ऑर्थोच्या वॉर्डमध्ये. हा जो फोटो आहे आम्ही खात्री केली तर त्या रूममधलाच तो फोटो आहे जिथनं तो मोबाईलवरती बोलला. त्याला 5 स्टार 7 स्टार सुविधा दिल्या गेल्या, त्याला त्या ठिकाणी बिर्याणी दिली गेली, त्याचे चोचले सगळे पुरवले गेले आणि कुठलेही दुखत नसताना त्यांनी स्वतः लिहून दिलेलं आहे या ठिकाणी की मी कोणतेही मेडिसिन्स घेणार नाही.
जी काही मला माहिती मिळाली फोनवरून, तर जे नगरचे अहमदनगरचे जिल्हा RMO आहेत घुगे साहेब, यांनी पारनेर ग्रामीण रुग्णालयाच्या डॉक्टरांना कॉल केला आणि त्यांना विचारलं की असा असा आरोपी नगरहून आत्ता निघालाय, त्याला त्या ठिकाणी ॲडमिट करून घ्या. म्हणजे आत्ता तिथं ॲडमिट देखील केलेलं नाही. आणि ज्यावेळेस आत्ता आम्हाला नगरच्या सिव्हिल जिल्हा रुग्णालयामध्ये आम्ही गेलो तर डॉक्टरांनी सांगितलं की त्याला आम्ही 9 वाजता सकाळी डिस्चार्ज दिलेला आहे. परंतु ज्यावेळेस आम्ही सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आत्ता रात्री त्या ठिकाणी 8 वाजता जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये ठिय्या आंदोलन करायला बसलो, त्यानंतर त्याला संध्याकाळी 8 वाजून 13 मिनिटांनी या ठिकाणाहून सोडलंय.
NTV news Marathi, Ahmednagar.